Audio Jungle. Audio Jungle.
Erandoli जिल्हा परिषद गटात जयश्रीताई पाटील यांचे जोरदार शक्ती प्रदर्शन. भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल करत मिरज तालुक्यात राजकीय खळबळ. एरंडोली जिल्हा परिषद गटातील आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय चित्र आता स्पष्ट होत असून माजी जिल्हा परिषद सदस्य जयश्रीताई तानाजीराव पाटील यांनी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी अर्ज दाखल करत राजकीय मैदानात जोरदार एंट्री केली आहे. सलगरेचे नेते तसेच भाजप किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष तानाजीराव पाटील यांच्या पत्नी असलेल्या जयश्रीताई पाटील यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या निमित्ताने मिरज तालुक्यात अभूतपूर्व शक्तीप्रदर्शन पाहायला मिळाले. अर्ज दाखल करण्यापूर्वी काढण्यात आलेल्या भव्य मोटरसायकल रॅलीने परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण केले होते. विविध गावातून आलेल्या शेकडो मोटरसायकली, भगवे झेंडे आणि कार्यकर्त्यांचा जल्लोष यामुळे मिरज तालुक्यातील प्रमुख रस्ते काही काळ राजकीय रंगात रंगून गेले होते. त्यानंतर मिरज शहरात पारंपरिक शेतकरी वेशभूषेत बैलगाडीमधून जयश्रीताई पाटील आणि तानाजीराव पाटील यांनी निवडणूक अर्ज दाखल केला. ढोल, ताशे, पारंपरिक वाद्यांचा गजर आणि हजारो कार्यकर्ते, समर्थक व नागरिकांच्या उपस्थितीत पार पडलेला हा सोहळा मिरज पूर्व भागातील आतापर्यंतचा सर्वात प्रभावी आणि लक्षवेधी राजकीय कार्यक्रम ठरला. या शक्ती प्रदर्शनात एरंडोली जिल्हा परिषद गटातील मिरज, एरंडोली, पायपाची वाडी, शिपूर, खंडेराजुरी, बेळंकी, डोंगरवाडी, कदमवाडी, सलगरे आणि चाबुकस्वारवाडी या गावांमधून मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. विविध गावातून निघालेल्या रॅली अखेर मिरज येथे एकत्र आल्याने संपूर्ण कार्यक्रमाला भव्य स्वरूप प्राप्त झाले. पारंपरिक बैलगाडी, शेतकरी संस्कृतीचे प्रभावी दर्शन आणि प्रचंड जनसमुदाय यामुळे जयश्रीताई पाटील यांच्या उमेदवारी अर्जाने केवळ उपस्थिती नव्हे, तर राजकीय ताकदीचे ठळक प्रदर्शन घडवून आणले. विशेष म्हणजे भाजप किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष तानाजीराव पाटील यांनी बैलगाडीमधून केलेली एंट्री ही शेतकरी वर्गाशी असलेली आपुलकी, संघटनात्मक बांधणी आणि भाजपची ग्रामीण भागातील ताकद अधोरेखित करणारी ठरली.